भाजपने फसवलं, बी जे पी वालोने फसाया, हा जो काही तार सप्तकात लावला गेलेला करुण रस आहे किंवा एक आर्त साध आहे, ती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्हाला ऐकायला येते का? आणि मी त्यावर काही बोलणार आहे का? तर नाही. मी आज तुमच्यापुढे एक स्थानिक असा विषय घेऊन आलेलो आहे. स्थानिक यासाठी म्हणतोय की हा एका महानगरपालिकेपुरता मर्यादित असा प्रश्न आहे, पण ही महानगरपालिका छोटी नाही, बऱ्यापैकी लोकसंख्या असलेली महानगरपालिका. तुमच्या लक्षात आलंच असेल, मी vasai virar महानगरपालिकेबद्दल बोलतोय. vasai virar महानगरपालिकेत चाललंय काय? तर पालिकेचं सोडा, वसई आणि नालासोपारा हे जे दोन विधानसभा मतदारसंघ, या वसई, नायगाव, नालासोपारा, विरार हा जो काही पट्टा आहे त्या पट्ट्यातले हे दोन विधानसभा मतदारसंघ गेली पस्तीस वर्ष या मतदारसंघावर, या भागावर एका राजकीय पक्षाचं एक छत्री अंमल सुरू होतं. हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे सुपुत्र क्षितिज ठाकूर हे दोन ठाकूर पितापुत्र या दोन्ही मतदारसंघावर आमदार म्हणून निवडून येत होते. यापूर्वी मध्ये एक छोटासा बदल झाला होता. श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित एकदा निवडून आले, पण ते त्यावेळेला नेमके हितेंद्र ठाकूर निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, म्हणून हे सगळं शक्य झालं. आता विषय असा आहे की बहुजन विकास आघाडी, बविआ हा शॉर्ट फॉर्म वसई विरारमध्ये वापरला जातो. त्या बवियाचे जे दोन आमदार ठाकूर पितापुत्र, त्यांना हरवणं सहज सोपं नव्हतं आणि त्यांची सत्ता आहे, जो मी एक छत्री अंमल ज्याला म्हणतो तो तो एक छत्री अंमल हटवणं इथून तसं दुरापास्त होतं. अनेकांनी प्रयत्न केले, ते प्रयत्न कधीही कोणी अगदी निकराचे प्रयत्न म्हणता येतील असे प्रयत्न केले नव्हते. जे प्रयत्न होते ते सगळे वरवरचे प्रयत्न होते, कारण सिंहाच्या वाघाच्या टेरिटरीमध्ये त्याच्या साम्राज्यात घुसायचं आणि एखाद्या कोल्ह्यानंच त्या वाघाला किंवा सिंहाला आव्हान द्यायचं, तर त्या कोल्ह्याचं आव्हान कितपत टिकतं, असाच काहीसा प्रकार वसई विरारमध्ये आहे. हो आहे, मी होता असं म्हणणार नाही, आजही आहे. कारण झालं असं की या दोन्ही ठाकूर पिता पुत्रांचा पराभव या निवडणुकीत झाला कर्मधर्म संयोगानं. इथे दोन्ही उमेदवार भाजपचे निवडून आलेत, राजन नाईक आणि स्नेहा पंडित दुबे.
या दोन्ही उमेदवारांनी अगदी कमालीचं नियोजन करून हा विजय खेचून आणला. पण झालंय काय की आता इथे एक अशी घटना घडली. नेमकी कोणती घटना त्याबद्दल मी सांगणारच आहे तुम्हाला. vasai virar म्हटलं की अनधिकृत इमारती, अनधिकृत घरं यांचं ते माहेरघर आहे. बरं, ह्या सगळ्या अनधिकृत बांधकामांना आशीर्वाद कुणाचा होता किंवा ही ही बांधकामं उभी कधी राहिली, कुणाच्या राज्यात राहिली, कुणाच्या छत्रछायेखाली राहिली, हेही लपून राहिलेलं नाही आहे. भारतीय जनता पक्ष, भाजपा, बी जे पी ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कसे, हा एक मोठा प्रश्न आहे. तो मी पुन्हा थोड्या वेळाने तुम्हाला विचारणार आहे, कारण हा प्रश्न आज वसई विरारमध्ये विचारला जातोय. बीजेपीने हमको फसाया, काय म्हणतायत लोक ते तुम्ही जरा ऐका.
घर से निकाल दिए, बोले धक्के मार के निकाल, आधा सामान हमारा घर पे उन दब गए, आधा निकला है। कहाँ जाओ बच्चे लोग लेके, छोटे छोटे बच्चे हैं, बहू की डिलीवरी है, उसको कहाँ लेके जाओगे, कहाँ पर जाऊँ मैं? कल से खाए बिना मर रहे हैं। कल सुबह से सात बजे से धक्के मार के हाथ धोई धोई निकाल दिए वो लोग। मैं कहाँ जाए?
कितने साल से रहते थे इस
ये पंद्रह साल हो गए इसी में रहते। इतना जूनी बिल्डिंग क्यों तोड़े? ऐसे सरकार बनी है मादर चोर लोग, ऐसे बनी।
वोटिंग वोटिंग के
वोटिंग दिए बीजेपी के,
हाँ? किसको वोटिंग दिया?
कमल के दिए, और किसको दिए?
क्या बोला था वोटिंग के दिन?
बोला कि वोट दो, हम लोग तुमको घर नहीं टूटेगा, घर देगा, घर बचाएंगे। क्यों बचाए? यही बचाए माता चोर लोग, क्यों बचाए भूसड़ी वाले? दिमाग है तो गरम है, हम लोग जब आए गाली ना दे, हम तो रोड पे आके गाली ना दे।
कल रात से कहाँ रहे थे रात को?
यही रहे मरे अभी तो अपाही उधर गई, घाम लग रहा है, यही तो है रात भर। कहाँ जाओ हम लोग, कहाँ जाओ?
महापालिका ने कुछ बंदोबस्त किया कराने?
कुछ नहीं किया, कुछ नहीं कर रहा है, वही तो तोड़वा रहा है।
कितने लोग ने वोट दिया था यहाँ पे बीजेपी?
ये कर रहा वोटिंग तो दिया। अब हम किसी के, के बताइए, मैं वोटिंग रहा, वोटिंग दिया।
पाहिलं मित्र, बीजेपी ने फसाया, हमने वोट कमल वाले को दिया, बीजेपी को दिया, मगर उन्होंने हमको फसाया. आता झालंय काय, वसई विरारमध्ये एव्हरशाईन नगर नावाचा एक भाग आहे. त्या भागामध्ये पालिकेनं जे नियोजन केलं होतं नगररचना विभागानं त्यांच्या, तर तिथे डम्पिंग ग्राउंड होतं. या शहराचा सगळा कचरा जर गोळा करून आणून कुठे टाकायचा तर तो या भागात टाकायचा. तीस एकरची जागा आहे ती एकूण. त्या तीस एकर जागेमध्ये डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी याचं प्रोव्हिजन होतं. आता या जागेवर अनधिकृतरित्या एक्केचाळीस, एक दोन नाही एक्केचाळीस इमारती उभ्या राहिल्या. कधी उभ्या राहिल्या? आजपासून वीस पंचवीस वर्ष आधी. आणि त्या उभ्या कोणी केल्या? तर सीताराम गुप्ता नावाचा एक बांधकाम व्यावसायिक होता, त्याने या इमारती बांधल्या. हा सीताराम गुप्ता कोण? vasai virar भागामध्ये, विशेषतः नालासोपारा भागामध्ये संतोष भुवन नावाचं एक नगर आहे, एक वसाहत आहे. शतप्रतिशत उत्तर भारतीय लोकांची वसाहत. इथे मराठी माणूस तुम्हाला अगदीच औषधाला सापडेल, एखादा रुपयात पाच पैसे चार पैसे असतो तसा. तर हा सगळा जो काही पट्टा आहे संतोष भुवनचा, त्याला लागून असलेल्या काही ज्या जमिनी आहेत अनधिकृत, हे सगळं संतोष भुवन जे आहे तेही अनधिकृतपणेच उभं राहिलेलं आहे. या संतोष भुवनमध्येच एक असा इलाखा निर्माण झाला होता की ज्याचा पत्ता, पोस्टल ॲड्रेस मिनी पाकिस्तान असाही एकेकाळी लावला जायचा. आता हे मिनी पाकिस्तान काय आहे संतोष भुवनमधलं, संतोष भुवनमध्ये किती अनधिकृत आणि देशविघातक कृत्य करणारे लोक राहतात, त्यात किती लोक पाकिस्तानी, किती बांगलादेशी, किती रोहिंग्या यांचा जर शोध घेतला तर अजून काही वेगळी माहिती बाहेर येऊ शकते. आता हे सगळं लचांड आपल्यासोबत असताना आपण त्या एक्केचाळीस इमारतींबद्दल बोलूयात. या एक्केचाळीस इमारतींसंदर्भात तुमच्या कानावर जर पडलं असेल तर ते आपल्याच चॅनलवरून एक पॉडकास्ट आपण केला होता. कैलास पाटील आगरी सेनेचे जे आले होते त्यांनी हा एक्केचाळीस इमारतींचा प्रश्न हाती घेतला होता आणि तिथे राहणारे जे लोक आहेत त्यांच्या बाजून ते उभे राहिले होते. खरं तर हायकोर्टाचा निर्णय आहे की या अनधिकृत इमारती आहेत, महापालिकेची जागा आहे, महापालिकेच्या ज्या आवश्यक सेवा आहेत म्हणजे डम्पिंग ग्राउंड, जो शहरातला कचरा आहे, लोक जे रोज तो कचरा निर्माण करतात तो कचरा कुठे डंप करायचा यासाठी ती जागा नियोजित केली गेली होती. तिथे एस टी पीचा प्रोजेक्ट होता आणि हे सगळं असताना त्या जागेवर अनधिकृतरित्या एक्केचाळीस इमारती उभ्या होत्या आणि त्या आज नाही तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ते वीस पंचवीस तीस वर्ष आधीपासून त्या इमारती उभ्या. त्यातल्या काही इमारती अतिशय मोडकळीस आलेल्या होत्या, धोकादायक स्थितीत उभ्या होत्या, त्या कधीही पडतील आणि तिथे राहणारे जे काही शे दीडशे कुटुंब आहेत ते मृत्युमुखी पडतील. ही जी काही भीती आणि हा जो काही धोका आहे त्यासाठी महानगरपालिकेनं त्यांना तशा नोटीसही दिल्या होत्या की ही इमारत धोकादायक झालेली आहे आणि या धोकादायक इमारतीत राहू नये, तातडीने त्या इमारती खाली कराव्यात, अशा नोटीसही त्या इमारतींना लावल्या होत्या. तरीही लोक तिथे राहत होते. या इमारती अनधिकृत महानगरपालिकेच्या जागेवर उभ्या राहिलेल्या, बांधणारा सीताराम गुप्ता हा भलताच माणूस, तो विकून मोकळा झाला. कारण इथे ह्या इमारतीत राहायला जे कोणी आले होते ते कुठून आलेत, यांचे चेहरे जर बघितले तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की यातला कुठलाही इथला भूमिपुत्र नाही आहे, कोळी आगरी वाडवळ नाही आहे, पाच कळशी नाही आहे.
इथला ब-, शे-, शेतपट्ट्यात पानाच्या ब-, मळ्यांमध्ये काम करणारा कोणी शेतकरी नाही आहे. गेला बाजार मराठी माणूस नाही आहे. मग हे लोक आले कुठून? आता आले तर आले आणि ते इथे वसलेत मागच्या सतरा अठरा वीस वर्ष. सगळेजण बिनदिक्कतपणे सांगतायत, हम तो बीस साल से रह रहे हैं, हमारे पास आधार कार्ड है, पॅन कार्ड है, हमारे घर को घरपट्टी लगा है. महानगरपालिकेने घरपट्टी लावलेली आहे त्यांच्या घरांवर, तरीही ही घ-, ही घरं अनधिकृत आहेत. आता ती तोडण्याचा जो आदेश आहे तो हायकोर्टाने दिला आहे, तो आ-, आदेश आज ना उद्या अंमलात आणला जाणार होता. मग यात बीजेपी दोषी कशी, भाजपा दोषी कशी, हा प्रश्न उभा राहतो. झालंय असं की इतकी वर्ष, प-, सलग पस्तीस वर्ष या सगळ्या vasai virar पट्ट्यावर अनियंत्रित असा जो काही, अ, राज्यकारभार करणारे, आपली सत्ता राबवणारे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार म्हणा, ते दोन्ही आमदार बहुजन विकास आघाडी या राजकीय पक्षाचे होते, म्हणजे ठाकूर फॅमिली. आणि त्यांच्याच आशीर्वादानं त्यांच्याच राजकीय पक्षाचे सगळे जे काही नगरसेवक महानगरपालिकेतले, मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओत सांगितलं होतं की ही नगरपालिका जी आहे त्यांच्या एकूण सदस्य संख्येतले जवळपास सत्त्याण्णव टक्के नगरसेवक हे एकट्या बहुजन विकास आघाडीचे. मग एवढं पाशवी बहुमत असताना यांच्या हातात काय नसेल याचा विचार करा. यांनी ठरवलं तर ते काय करू शकत नव्हते याचा विचार करा. म्हणजे अनियंत्रित सत्ता किंवा हे जे काही त्यांचं इथे अनभिषिक्त सम्राटासारखं वागणं जे आहे ते तुम्ही गृहीत धरूनच चालू शकता. याच सगळ्या मंडळींनी, मी ज्या सीताराम गुप्ताचं नाव घेतोय तोही बहुजन विकास आघाडी या राजकीय पक्षाचा नगरसेवक होता. इथला जो, अ, जे जो प्रभाग आहे त्या प्रभाग समितीचा हा एकेकाळी सभापती होता. बरं, ह्या सगळ्या इमारती जिथे उभ्या आहेत त्या इमारती ज्या प्रभागात येतात त्या प्रभागाचा एक नगरसेवक जो माजी महापौर आहे, रुपेश जाधव यांचं नाव, तोही बहुजन विकास आघाडीचा. मग या मंडळींनी आजवर या अनधिकृत बांधकामांना संरक्षण दिलं, अभय दिलं, ही बांधकामं उभी राहू दिली. सीताराम गुप्ता तर यांचा आद्य संस्थापक आहे या अनधिकृत इमारतींचा, आणि तोही बहुजन विकास आघाडीचा. हे सगळं पाप त्या सीताराम गुप्ताचं आहे. त्याने या इमारती उभ्या केल्या अनधिकृतपणे, त्याला संरक्षण देणारे बाप कुठेतरी बसले होते जे त्याचे राजकीय बाप होते, आणि त्यांच्याच आशीर्वादानं त्याने ह्या इमारती बांधल्या, गोरगरिबांना विकल्या. ते कुठून आलेत? अ, उत्तर प्रदेशातून आलेत, बिहारमधून आलेत की अगदी, अ, बांगलादेशची सीमा ओलांडून भारतात आलेले आहेत, याचा कधी त्यांनी विचार केला नाही. पैसे देतोय ना, विकून टाक. पुढे त्या बिचाऱ्यांनी कसे दिवस काढलेत पुढची दहा बारा वर्ष, यांना पाणी नव्हतं, यांना इतर सुविधा नव्हत्या. पाण्या वाचून तळमळत अगदी मैलोन मैल चालत जात त्यांनी ड्रममधून, अ, त्या ह्याच्यातून कॅनमध्ये भरून सायकलवर लावून पाणी आणलेलं आहे. ही सगळी, अ, आप बीती आहे ती लोक सांगतात. शेवटी ही सगळी माणसंच आहेत ना.
आज भले ते आपल्या भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून आलेले असतील, एक मराठी म्हणून मला त्यांचा राग येतो, कारण माझ्या या राज्यात, माझ्या या शहरात ज्या पद्धतीनं यांचा लोंढा वाढतोय, त्यामुळे जी बकाल अवस्था झाली आहे, जी या शहराची, या राज्याची पोट भरण्याची जी कॅपॅसिटी आहे, त्या कॅपॅसिटीच्या बाहेर त्याच्याकडून ओरबाडलं जात आहे, एक्सप्लॉइट केलं जातं आहे या आमच्या मातीला. आणि त्यात होतंय असं की स्थानिक भूमिपुत्र असो, मराठी माणूस असो, तो नोकरीपासून वंचित राहतो, आम्ही मागे पडतो. हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे आता प्रांतवाद आणि इतर सगळ्या गोष्टी मला आणायच्या नाही आहेत, पण अवस्था अशी आहे की हे सगळे जे बाहेरून आले त्यांना इथे वसवलं कोणी, यांना बोट धरायला दिलं कोणी? खरे अपराधी तर हे लोक आहेत ज्यांनी यांना आधी बोट दिलंय पकडायला. आज हे बोट धरून तुमच्या खांद्यावर बसलेत आणि जेव्हा तुमच्या कानात काहीतरी गरम पाणी ओतल्यासारखं जाणवू लागलं तेव्हा तुम्ही जागे झालात. आज या एक्केचाळीस इमारतींचा जो अनधिकृत इमारतींचा प्रश्न आहे, त्यातल्या आठ इमारती काल तोडल्या गेल्यात, सतरा अठरा इमारती खाली केल्या गेल्यात, उर्वरित इमारतींवर ल यापुढे कारवाई होणार आहे. पण आज म्हणे एक फोन आला कुठून वरून आणि कारवाई थांबवली गेली. आता फोन कुणी केला हा काही संशोधनाचा विषय नाही आहे, कारण कालपासून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं प्रतिमाभंजन सुरू आहे, सगळा ब्लेम हा भारतीय जनता पक्षावर जो टाकला जातोय, त्यामुळं कदाचित भाजपच्याच कुठल्या तरी नेत्यानं किंवा वर कुठल्या तरी वरिष्ठ नेत्यानं फोन केला असावा आणि कारवाई थांबलेली आहे. मला एकच सांगायचं आहे, या सगळ्या एक्केचाळीस इमारतींच्या मागचा जो काही जनक आहे, ज्यांनी ह्या इमारती बांधल्या आणि तिथून हा प्रश्न निर्माण झाला आहे की ही जागा महानगरपालिकेची, त्यावरच्या इमारती ज्या आहेत त्या अनधिकृत आहेत, तिथे लोक जे काही आज राहत आहेत, एक बाराशे कुटुंब आज बेघर झाली तसं सांगितलं जातं. या बाराशे कुटुंबांचा जर कोणी अपराधी असेल तर तो भारतीय जनता पक्ष नाही आहे. मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, पण तो सीताराम गुप्ता जो कोणी आहे तो मात्र निश्चित या बेघर कुटुंबांचा अपराधी आहे. सगळ्यात आधी याच्यावर एम आर टी पी लावली गेली पाहिजे, कारण ह्या सगळ्या अनधिकृत बांधकामांचा जनक तो आहे. त्याच्या आधी मुसक्यावळा, त्याच्या मुसक्यावळा, त्याशिवाय त्याला आशीर्वाद देणारे त्याचे राजकीय बाप कोण, तर ते सगळं जगजाहीर आहे, उघड आहे, पण ते त्याच्या तोंडून ऐकलेलं कधीही चांगलं आहे. उगाचच साप साप म्हणून भुई थोपडण्याचा जो प्रकार सुरू आहे कालच्या दोन दिवसापासून, vasai virar मध्ये छोटीशी घटना झाली, खुट्ट झालं की त्याचे पडसाद सध्या दिल्लीपर्यंत उमटत आहेत. विनोद तावडे आले, त्यांनी पैसे वाटले, हा जो काही कांगावा केला गेला होता निवडणुकीच्या आदल्या दिवशी, मतदानाच्या आदल्या दिवशी, तोही अगदी दिल्ली गल्ली सगळीकडे पोहोचला, आंतरराष्ट्रीय न्यूज झाली होती. या एक्केचाळीस इमारतींचा जो काही हा जो निष्कासनाचा जो आदेश मुंबई हायकोर्टाने दिला आहे आणि त्यावर जी कारवाई महानगरपालिका करते, पालिका ही भ्रष्टच आहे, तिथले अधिकारी भ्रष्ट आहेत, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणूया. आणि आता ते कारवाईला लागलेत. आमच्या शहराचा जो कचऱ्याचा प्रश्न होता, सांड सांडपाणी आणि जो घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न होता, तो मार्गी लागेल जर हा भूखंड मोकळा झाला तीस एकराचा तर. इथं डम्पिंग ग्राउंड होईल, इथे एस टी पी प्रोजेक्ट होईल, पण त्यासाठी ह्या एक्केचाळीस इमारती तोडायला लागतील. या इमारती तोडल्या तर इथल्या बाराशे कुटुंबांनी जायचं कुठे हाही प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवायला प्रशासन जबाबदार आहे, सरकार जबाबदार आहे की भारतीय जनता पक्ष, याचा विचार खरं तर हा साकल्याने सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवून सारासार विचार करणं हे सर्वसामान्य नागरिकांचं काम आहे. उगाच तिथले कोणीतरी बेघर झालेले जे पीडित लोक असतात ना, त्यांच्या जखमेवर फुंकर घालण्याचं काम करून त्यांच्या हातात एखादा वडापाव टेकून, अरे घरं तुम्हीच बांधली, पैसे तुम्हीच घेतले, यांना लुटलं देखील तुम्हीच. साधं वीज जोडणीचं काम असो, लाईट बिल करून देणं असो, त्यांच्या नावावर रेशन कार्ड काढून देणं असो, पाणी मिळत नव्हतं त्या पाण्याच्या कनेक्शनसाठी हजारो रुपये यांच्याकडून घेतलेत. हे घेतले कोणी? सत्तेत प्रशासनात बसलेल्या लोकांनी. महानगरपालिकेचे अधिकारी होते, पण त्यांना सगळ्यांना जो गुंडाळून ठेवायचा यांचा बाप तो कोणी वेगळाच होता. पैसे घेऊन गेलात. आज यांची घरं तुटतायत, आज यांच्या डोळ्यात अश्रू आलेत, हे बिचारे रस्त्यावर आलेत, यांच्या हातात एक वडापाव देऊन त्यांना तुम्ही भारतीय जनता पक्षाविरोधात बोलायला लावताय. आणि कारण काय तर म्हणे यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं. हमने बीजेपी को वोट डाला था, कमल को वोट डाला था और सालों ने हमारा घर तोड़ दिया. सालों ने ये घर नहीं तोड़ा है. जो सालों से तुम्हारे सर पे बैठे थे ना, पिछले पैंतीस साल से जो इस शहर पे राज कर रहे थे, जिन्होंने तुमसे तुम्हारा जो कुछ जमा पूंजी था वो लूट लिया था और उसके बदले ये खोखला घर दिया था, वो घर आज टूट गया है. वो घर आज टूट गया है, बीजेपी ने नहीं तोड़ा है. ये कानूनी कारवाई आहे, कायदेशीर कारवाई झालेली आहे. आता ज्यांना जे समजायचं ते त्यांनी समजावं. मुळातच जनतेत संभ्रम पसरू नये आणि आमदार बदलल्यावर काय होतं हा जो काही अपप्रचार सुरू आहे vasai virar महानगरपालिकेत आणि त्या प्रभागात, तो किमान सुज्ञ मतदारांनी vasai virar महानगरपालिका प्रभाग क्षेत्रात जे येतात, या दोन्ही विधानसभेचे जे मतदार आहेत त्यांना कुठेतरी पश्चाताप व्हायला लागलाय असं जे वातावरण पसरवलं जात आहे, त्यासाठी मी बोलतोय की तुम्ही योग्य निर्णय घेतलाय, तुम्ही योग्य व्यक्तीला मतदान केलंय, तुम्ही योग्य पक्षाला मतदान केलेलं आहे. बदल होणार, हळूहळू होणार आणि विकास परिवर्तन ज्याचा ध्यास घेऊन हे लोक निघालेले आहेत ना, ते होणारच आहे पुढच्या पाच वर्षात. पण त्याची सुरुवात ही अशी मुद्दाम कळ लाव्या नारदासारखी झालेली आहे.
याला निमित्त ठरलं आहे हायकोर्टाचा तो निर्णय, ज्याची अंमलबजावणी निवडणुकीपूर्वी करणं शक्य नव्हतं. राजकीय अपरिहार्यता असते म्हणा किंवा प्रशासनाकडे अपुरं संख्याबळ असतं म्हणा, या सगळ्या गोष्टींचा विचार करता निवडणुकीनंतर सगळ्या या अशा तोडक कारवाया सुरू झालेल्या आहेत. जसं आपण तो पनवेलच्या मजारीबद्दल व्हिडिओ केला होता आणि मग आपल्याला गृह खात्याकडून तसा मेसेज आला होता की तुम्ही थांबा, निवडणुकीनंतर याच्यावर नक्कीच कारवाई होईल, आणि झाली ना, दुसऱ्या दिवशी कारवाई झाली. ही कारवाईसुद्धा त्यातलाच एक भाग आहे. मजार आणि घर यात फरक असतो हे मला माहिती आहे. आता तुम्ही त्यावरही काहीतरी टीका कराल. ज्यांची घरं तुटलेत त्यांचं दुःख मी समजू शकतो, पण ही घरं घेताना ज्यांनी या लोकांना फसवलंय ना त्याला शिक्षा व्हायला हवी, एवढंच सांगतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.